की गोट्या गीते आम्हाला अनेक दिवस मला धमकी विणकी देण्याचं काम कराड यांचा उजवा हात म्हणून तो ओळखला जातो बापूंधळे खून प्रकरणात देखील त्याचा सहभाग होता केवळ इन्स्पेक्टर महाजन जे मस्सा जोगला म्हणजे संतोष देशमुख हत्याकांड झालं जेव्हा लफवा उद्योग झाले त्याच्यात जे, जे इन्स्पेक्टर होते महाजन तेव्हा ते परळी पोलीस स्टेशनला होते आणि त्यांच्या त्यांनी गोट्या गीतेलाही वाचवण्याची हा गोट्या गीते हा नाम म्हणजे नामचीन आहे काय घाबरणार बिबळणार मी माणूस नाही आहे नाव विमान नाही होतं महादेव मुंडेच्या प्रकरणात देखील कुणाचा मुख्य सूत्रधार तोच आहे आणि आता महादेव मुंडेचं प्रकरण त्यांची पत्नी ज्ञानेश्वरीनी लावून धरल्यामुळे सगळी गँगच अडचणीत आली आणि त्याच्यात मोठ्या मोठ्यांची नावं आहेत तिला हे ऑफर कोणी दिली की बाबा तुझी बारा गुंठे जमीन याच्यावर महादेवचा खून झाला ती जमीन तुझ्या नावावर करतो तू हे प्रकरण बंद कर त्यांना खूप काही ये स्पष्टता येईल की कोण खराच आका कोण आणि वंजारी वगैरे सर्टिफिकेटची मला गरज नाही मी ओरिजिनल वंजारी आहे रक्तात वंजाऱ्याचं रक्त आहे माझे आजोबा वारकरी होते आमचं घराणं अतिशय धार्मिक होतं आहे आणि बंजाऱ्यांची ओळख म्हणजे कष्ट कष्टाचं दुसरं नाव वंजारी वनात राहणारा म्हणजे वंजारी वनात राहून उद्योग धंदे करणारा पोट भरणारा म्हणजे वंजारी डोंगर कपाऱ्याच राहणारा म्हणजे वंजारी त्याची ओळख त्याची म्हणजे त्याची जी प्रगतीचा आलेख आहे किंवा त्याचं जे तो कुठन कुठे आला ह्याचा जर व्यवस्थित अभ्यास केला वंजारी खूप मेहनतीचा मुंबई सेंट्रलचा हमाल नव्वद टक्के हमाल वंजारी आहे कल्याणला नव्वद टक्के हमाल वंजारी आहे बीटी स्टेशनला नव मुंबईच्या प्रमुख दे। कॅन्डी समोर तुम्ही कुठेही लुगड नेसून किंवा पांढऱ्या कपड्यांमध्ये गांधी टोपी घालून भाजी विकायला बसलेले पूर्वी आता नाही आता बदलला का शंभर टक्के वंजारी शंभर टक्के वंजारी माझी आजी भाजीची टोपली घेऊन नऊवारी साडी घेऊन मांडी घालून बाजी अशा कुटुंबातले आम्ही आहोत आम्हाला एक एका हे वंजारांना बदनाम करून टाकलं या गँगने उभ्या समाजाला बदनाम करून टाकलो सम समाजाला कोणाचं तरी विरोधक म्हणून उभं केलं वंजारी कोणाचा विरोधकच नाही आपल्या मेहनतीवरती जगणारा आणि बीडच्या बाजूचे तर भगवान बाबाला मानणार आहे भगवान बाबा म्हणजे सगळ्या समाजाला बरोबर घेऊन चालणार हे काय मला सांगतात वांजारी बदनाम करून टाकले नाही वांजारे आणि हे असले धमक्यांना घाबरून मी काय माझं बोलणं बिणं बंद करणार नाही मी ना चांगल्या चांगल्या विरुद्ध बोलतो हा कोण गोट्या कोट्यात याला कोण घेतो याला कोण घेत असं काय मी घाबरत निवडत नाही पुढचा प्रश्न घ्या भगवान बाबाला मानणारे म्हणतात मात्र तेच वाघवान माझा ते जाऊ देठ्ठल आहे ते जाऊ दे विठ्ठल विठ्ठल अरे जाऊ दे रे बाबा चढ चल पुढे या सर सनातन धर्मावरून पुन्हा जे चौड आहेत माझे मुख्यमंत्री हे बघा सनातन धर्माची ओळख काय तर ज्याच्या विरुद्ध बुद्ध भगवान पहिल्यांदा उभे राहिले तो कुठला तो तो सनातन धर्म होता वर्ण व्यवस्था कोणामुळे आली भारतामध्ये सनातन सनातन चारवाकाला कोणी मारला बस्वाचार्यांना कोणी मारलं त्यांना आत्महत्याला कोणी प्रवृत्त केलं ज्ञानेश्वर माऊलींना कोणी छळलं तुकाराम महाराजांचा छळ कोणी केला गाथा कोणी बुडवल्या हा जाती द्वेष या समाजामध्ये कोणी आणला शिवाजी महाराजांना राज्याभिषेकापासून कोणी रोखलं ते सगळे धनातन दहशतवादीच होते संभाजी महाराजांची कुरूर हत्या दुश्मनांच्या करवी करवण्याचा प्लॅन कोणी केला संभाजी महाराजांनी पायाखाली कोणाला दिले ते पाचही जण सनातन दहशतवादीच होते संभाजी महाराजांना तेच फसवू पाहत होते पण संभाजी महाराजांनी त्यांना स्वतःच्या ताब्यात घेऊन हत्तीच्या पायाखाली हा इतिहास आहे महात्मा फुलेंना कोणी छळलं धर्मव्यवस्थेविरुद्ध या कर्मकांडाविरुद्ध या सनातन व्यवस्थेविरुद्ध उभं राहण्याचं पहिलं काम आणि लिखाण करण्याचं पहिलं काम हे महात्मा फुलेंनी केलं आपल्या पत्नीला बाहेर काढलं की शिक्षण झालंच पाहिजे समाजामध्ये स्त्रिया शिक्षित झाल्याच पाहिजे तरच हा समाज पुढे जाईल त्याचा फायदा हजारो लाखो करोडो स्त्रियांना होता केलं कोणी महात्मा फुलेंना त्यांचे काय घाल केले कोणी केले सनातन दहशतवाद्यांनी शाहू महाराज जेव्हा सगळं बंधनं तोडून आरक्षणाच्या बाजूनी बाहेर पडले आणि दलितांना क्षुद्रांना पुढे नेलं पाहिजे ही व्यवस्था त्यांनी केली त्यांना मारण्याचं त्यांना खून करण्याचं त्यांना बदनाम करण्याचं काम कोणी केलं सनातन दहशतवाद्यांनी पुरोगामी गोपाळ गणेश अगरकर यांना पुण्यामध्ये त्यांच्या खुनाची सुपारी कोणी दिली सनातन दहशतवादी एका वर्गाला शिक्षणापासनं एका वर्गाला मंदिरात जाण्यापासनं एका वर्गाला पाणी पिण्यापासनं म्हणजे स्पर्श हा वर्ज्य मानला जायचा स्पर्श केला तर समाजातनं बहिष्कृत म्हणजे नव्वद पंच्याण्णव टक्के समाज हा या सनातन दहशतवादाच्या ऊर्जाखाली दबला गेला होता समाजातनं बाहेर फेकला गेला होता अरे नशीब या भारतात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जी जन्माला आले आणि त्यांनी संविधान दिलं आणि ते पण सनातन धर्माच्या विरुद्धातच ती मनुस्मृती त्या दिवशी त्यांनी जाडी त्याच दिवशी त्यांनी भारताचं भलं केलं नाही तर हीच मनुस्मृती आमचं संविधान म्हणणारे सनातन दहशतवादी भारतात होते ना हे संविधान आलं म्हणून आम्ही एवढं बोलू शकतोय तेव्हा भारतामधली जाती व्यवस्था भारतामधली वर्ण व्यवस्था उच्च नीच जात व्यवस्था दलित क्षुद्र हे सगळं कोणी निर्माण केलं तो सनातन दहशतवादच आहे आणि तो हजारो वर्ष भारतात आहे आणि भारताचं जात व्यवस्था जी आहे त्याचा पूर्णपणाने जबाबदारी ही सनातन दहशतवादाला जाते आम्ही आमच्या विचारामध्ये आज बोलत नाहीये आम्ही जेव्हापासून शिकलोय तेव्हापासून हेच बोलत क्षूद्र अतिक्षुद्र यांना समाजाच्या बाहेर ठेवायचं कोणी काम केलं तुमच्या आईला तुम्हाला सगळ्यांना प्रश्न विचारतोय तुमची आई ही उपभोगाची वस्तू आहे तिला फक्त वापरा या विचारांना तुम्ही समर्थन देणार का हा विचार त्या सनातन धर्म दहशतवाद्यांचा होता त्याला आमचा विरोध आहे एका स्त्रीला बदनाम करतो तेव्हा तो आमच्या आईला बदनाम करतो आम्ही मातृभक्त आहोत आम्ही भक्त नाही मनु भक्त असतील त्यांनी याचा विचार करावा दाभोळकर प्रकरण दाभोळकर कलबुर्गी गौरी लंकेश सांगा ना अजून किती प्रकरण सांगू महात्मा गांधी एका निशस्त्र अठ्यात्तर वर्ष ज्या माणसाला समोरनं गोळ्या घातल्या ज्यांनी कधी कोणाच्या थोबाडात मारली नाही अशा माणसाला पाच वेळा मारण्याचा प्रयत्न केला अखेरीस त्याला तिची हत्या केली ना कोण होता तो तो ह्या भारतातला पहिला दहशतवादी नतुराम तेव्हा आमच्या विचारांमध्ये स्पष्टता एकदम परफेक्ट आहे काय त्याच्यात आम्ही मागे पुढे बघत नाहीये की माफे माफे अरे सोडावं हो राहणार मला कोणाचं काय कोण काय बोलतोय याच्यावरती मला प्रश्न विचारतो अरे सोडून द्यावं हे असं आहे की यांनी सगळं केले माफ माफ आहे ना त्यांना सगळी माफी आहे ना शिवाजी सावंत हे इंद्रजीत सावंत हे ज्येष्ठ इतिहासकार आहेत इतिहासामध्ये इतिहासा काय असा उघडलं पाणन लिहिला इतिहास असा नाही इतिहास सांगताय इतिहासाला संशोधन करावं लागतं वर्ष, वर्ष ध्यास असतो तो आणि त्याच्यातनं सत्य बाहेर काढायचं असतं ते इंग्रजीत सावून काढत असतं त्यांना तुम्ही माडून टाकवायचं धमकी देतात म्हणजे इथे इतिहास वाचायचा नाही इतिहास सांगायचा ना, सा नाही इतिहासाचा सा ना, सा अभ्यास करून खरं काय ते समज आता शिवाजी महाराजांच्या राक्षशिपिकेला कोणी विरोध केला सांगायला तुम्ही येऊन पुढे ठीक आहे त्यांचा राज्याभिषेक झाला पण कसा झाला तर अंगठ्याने म्हणजे पायाच्या अंगठ्याने त्यांना कुंकू लावलं तुम्ही राजे होऊ शकता आम्ही तुला क्षत्रिय मानतच नाही हे झालं ना महाराष्ट्रात हे स्वीकारणार का स्वीकारणार नाही संभाजी महाराजांना पकडून देतो असं औरंगजेब त्याचा पुत्र अकबराला कोणी जाऊन सांगितलं कोणी जाऊन सांगितलं आणि मा का संभाजी महाराजांनी पाचिसांना पाचाडला हत्तीच्या पायाखाली दिलं सांगा ना इतिहास सांगा आम्ही इतिहासाचे दाखले देऊन बोलतो ना त्या काळात करोडो भिक्कूंना मारून टाकले का मारलेत महाराजांना का छळ तुम्ही हे प्रश्न विचारणार नाही का हे प्रश्न विचारणार आहे बरं ठीक आम्ही पवारांचा गेलेले त्या मांदुरी हत्तीबद्दल पेटाने एक वादग्रस्त पोस्ट केलेली आहे त्या मठाला आम्ही रोबोटिक हत्ती भेट देऊ असं त्यांनी हे मूर्ख आहेत माणसाच्या भावना जुळलेल्या असतात चाळीस वर्ष चाळीस वर्ष तिथलं घर आणि घर त्या हत्तींनीच्या प्रेमात आहे हत्तीच्या प्रेमात आहे गाव जेवलेले नाहीत काही काही गाव जेवलेली नाहीत चार चार दिवस घरात अन्न पेट म्हणजे चूल पेटलेली नाही माणसावर माणसावर मान प्रेम करायला विसरलेली माणसं हे अशी असतात नालायक अहो मुख्या प्राण्यांवर प्रेम करून बघा मग तुम्हाला समजेल प्रेम काय असताना तो कसा तुमच्यावरती उलट प्रेम करतोय ती माधुरी हत्तीन गेवली आहे का ते वनतारामध्ये फाईव्ह स्टार खिचडी मिळते तिथे मस्त तुपात शिजवलेली अशी म्हणजे आपल्याला आपण घरात खात नाही खात नाही अशी अशी खिचडी तिथे मिळते खायला खाल्ली का त्या माधुरीने नाही खाल्ली तिला तिची माणसं दिसत असतील समोर कु गेली माझी ती से से कुट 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 गे मा प्रेमाची माणसं जगली शेवटी मा प्रत्येक प्राणी मनुष्य असो नाही तर मुका प्राणी असतो प्रेमाचा भुकेला असतो फुकेला मनुष्य जातीतनं प्रेमच नाहीच होत असेल तर कोण कोणी पेटा फिटा यांना पिटलं पाहिजे धरून देवेंद्र फडणवीस आम्ही खुलासे केले एका वृत्तचार मुलाखत दिली त्यांचं म्हणणं की एन ने प्रत्येक वेळी अजित पवारांना खरं बनवलं अजित पवारांना वाटलं त्यांना पक्षामध्ये संपवलं जाते असं आहे की असं आहे की मला त्याच्याबद्दल काहीच बोलायचं नाही सत्तर हजार कोटी वरती सर्वात जास्त भाषण चक्की पिसिंग चक्की पिसिंग चक्की पिसिंग आम्ही थोडं बोललो तर झालं राजकारण झालं तुम्ही जे काय ते केलं त्याच्यावरती काही बोलायचं स्वतः प्रधानमंत्री मोदी देखील याच्यावरती बोलले होते कशाला जाणदान गेला विषय आले तुमच्याकडे पवित्र झाले दुग्ध स्नान झालं गंगा स्नान झालं सगळी पाप वाहून गेली आता काय त्याच्यावर बोलायचं उद्धव ठाकरे चालतं तर आज उद्धव ठाकरे दिल्ली इंडिया लाईन आघाडीची मोठी महत्वपूर्ण अशी बैठक दिल्ली विषय ते मानले जाते आपण सुद्धा या बैठकीला असणार आहेत आणि काय लाईनचा अजेंडा किंवा काय असणार आहे मला याच्याबद्दल बद्दल काय सर सामाजिक न्याय भवनाच्या वसतीगृहासाठी पाच दहा पंधरा कोटी जितके लागेल तर बापाला मंजूर पैसा सरकारचा पैसा आहे आपल्या बापाचा काय जातो असं म्हणजे सरकारचाच पैसा आहे ती थोडी द्या खिशातला पैसा खिशातला थोडी पैसा आहे सरकारचाच पैसा आहे मेघला मोरडी करून मेघला मोरडी करून आहे जयंत्री ना मी माझ्या फेसबुक वर पोस्ट केली आहे की मित्र नावाची एक प्राणी जात हळूहळू नष्ट होत चाललीय मित्र कोणा असं म्हणून मी असा एक प्रश्न झोपताना मित्र असतो सकाळी तो वैराच्या घरात बसलेला असतो उसकी में इतनी नहीं है बस लगी त्रोर ये नहीं तिरे ति मुझे माझ तो विश्वास उदार सर मैत्री दिना मी एकटा गाना असेल मित्र वण यार सर आता पण आता पर्यंत आहे ना सर तू स्तना रहा प्यार प्यार ना रहा त्याच्यापेक्षा काय दुसरं गाणं असू शकत दोस्त दोस्त नारा प्यार प्यार नारहा जिंदगी भरे तेरा मेत बार ना दोस्ट दोस्ट ना प्यार प्यार नारा साहेब आतापर्यंत संघर्ष पाहिलेला आहे मित्र वड्रामध्ये गालव्यासारखा असा घालव्यासारखा कोण मित्र तुमच्या आयुष्यात असे खूप आहेत असे खूप आहेत पण राजकारणातला मित्र हा वैरे बरोबरच असतो आम्ही घेतला राजकारणातला मित्र कोणतीच कोणा समजू जे मित्र आहेत ते आता लहानपणीचे मित्र आहेत राजकारणाच्या बाहेर आहेत अनेक वर्ष बरोबर आहेत अनेक वर्ष पण ज्यांना राजकारणात आणून आपला खरा मित्र आहे खरा मित्र आहे तुमचा वाढदिवस आहे सर सका वाढदिवस आहे मध्ये मोठा उत्साह दिसत होतो शहरामध्ये अनेक बॅनर्स देखील लागलेले आहेत पण तुमच्या मतदारसंघातला एक बॅनर सर्वांचं लक्ष वेळ त्याच्यावरती तरुण तरुण मंडळीने हा बॅनर त्याच्यावरती उल्लेख केलेला आहे की डॉन म्हणतात डॉन जो मराठी मधला एक फेमस गाण्याचा भाग आहे तो आहे संघटना कार्यकर्त्यांनी काय हे सुद्धा मी करत राहिले बॅनर काय मी गिरी मागून चेक करू काय रे बॅनर दाखव कार्यकर्त्यांमध्ये उत्साह असतो तुम्हीच म्हणता उत्साह आहे मी जरा आज अभ्यास करतो स्वतः जे व्यक्तिमत्वाचा चारित्र्याचा मी उद्या सकाळी तुम्हाला मुलाखत मराठी भाषेचा हिंसा होत असेल तर त्यावरती कारवाई केली म्हणतात

त्यांना आपल्याकडे बांधून ठेवण्यासाठी हे शब्द प्रयोग केले जातो त्याला याच्याकडे फार लक्ष देण्याची काही गरज आहे असं मला वाटत ओके थँक्यू